नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओंकार सावंत, AgroSun Farmer YouTube चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आत्ता पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये ज्या लागणी चालू आहे तर त्यांचा एकच प्रश्न आहे की लागण झाली, पाऊस पडतोय, आता काय केलं पाहिजे? तर एक लक्षात घ्या की मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं माझ्या, किंवा आत्ता तुम्ही जरी जाऊन बघितले यूट्यूबला तरी दिसेल तुम्हाला की लागवड करताना शक्यतो पावसाळ्याचा दिवस टाळा किंवा सप्टेंबरचा जो महिना असतो किंवा भाद्रपद जो महिना असतो तो टाळा मी सांगितलेलं. आणि लागण करताना तुम्हाला मी सांगितलेलं जून जुलै जास्तीत जास्त 15 ऑगस्ट, आणि हिवाळ्यामध्ये करताय तर ऑक्टोबर नोव्हेंबर थंडी मिळत असते आणि पावसाळ्यामध्ये सुरुवातीचा जून जुलैचा काळ हा त्या ठिकाणी लागवडीसाठी योग्य आहे. पण सप्टेंबर महिन्यामध्ये बऱ्याच जणांनी लागवडी केल्या, बऱ्याच जणांचे फोन्स येत आहेत किंवा मेसेज येत आहेत की आता लागण झाली आणि लागणीमध्ये बरंचसं त्या ठिकाणी पाणी साचायला लागले, तर आता काय करू? तर एक लक्षात घ्या की ज्यांची बेडवरची लागण आहे त्यांनी काय भिण्याचे कारण नाही, कारण त्याला काय होत नाही. आपलं जिथं झाड लावलं तिथपर्यंत काय पाणी येत नाही, किती जरी पाऊस झाला तरी पाणी बरोबर बेडवरून खाली येतं आणि त्या ठिकाणी बाहेर निघून जात असतं, त्याच्यामुळं तिथं काय अडचण नाही. पण ज्यांच्या लागणी सपाटीवरती आहेत किंवा ज्यांनी समजा नांगराच्या तासामध्ये लावले किंवा समजा खड्डा काढून लावले समजा, तर त्यांना थोडा त्रास किंवा मर तिथं होण्याची शक्यता असते किंवा झाडं मरण्याची शक्यता असते. पण ज्यांचं बेडवरती आहे त्यांनी काय भिण्याची शक्यता नाही किंवा काय त्या ठिकाणी काम नाही, कारण की आपल्या जिथं रोप लावलंय किंवा जिथं आपलं कोकोपीट आहे किंवा जिथं आपली रोपासोबत आलेली जी माती आहे तर त्याला त्या ठिकाणी पाणी लागत नसते, किती पाऊस पडला तरी मधनं जात असते. मग करावं काय आता याच्यामध्ये? तर बुरशीनाशकची आळवणी करावी, कोण म्हणते बुरशीनाशकची करा, कोण म्हणते ह्युमिक ॲसिड करा, कोण म्हणते सीवीड करा. तर मी सांगेल की सध्या सगळ्यांनी थांबा, आता पाऊस बंद होतोपर्यंत, एक अजून काय जास्त पाऊस नाही, 4 ते 5 दिवस पाऊस आहे, हा पाऊस बंद होतोपर्यंत सगळ्यांनी थांबा. पाऊस बंद झाल्यानंतरनं जेव्हा पाऊस बंद होईल तेव्हा ऊन चालू होईल आणि ऊन चालू झाल्यानंतरनं मग त्याच्यामध्ये तुम्ही बुरशीनाशक असेल, तुमचं ह्युमिक ॲसिड असेल, तुमचं सीवीड असेल किंवा एखादं फर्टिलायझर 19-19 असेल, 13-40-13 असेल, यांसारखं त्याला आळवणी करा. कुठं समजा एखाद्याला वाटतं की हुमणी वाळवी दिसून येते कुठं किंवा वाटते, तर त्यांनी त्या ठिकाणी कीटकनाशकची एखादी आळवणी करा. तर ह्या आळवण्या करा, पण आत्ता पावसामध्ये काय करू नका. पावसामध्ये जरी केलं तरी ते निघून जाणार आहे, पाऊस पडला की ते त्या ठिकाणी लिचिंग होऊन जाणार किंवा ते त्या ठिकाणी निघून जाणार आहे. त्याच्यामुळं आत्ता फक्त एवढीच काळजी घ्या की शेतामध्ये पाणी साचून देऊ नका, पाणी त्या ठिकाणी बाहेर गेलं पाहिजे, एवढंच फक्त लक्षात घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांची रोपं लावून समजा महिना झाला आहे तर त्यांचं काय अडचणच येत नाही, कारण त्यांच्या मुळांनी तेवढी ग्रीप घेतलेली असते किंवा तेवढी वाढ घेतलेली असते, 4 इंच 6 इंच मुळं बाहेर आलेले असतात. आणि त्याच्यामध्ये तुम्ही आता सध्या तर शक्य सगळ्यांनी फर्टिगेशन जे म्हणतो आपण किंवा जे ड्रीपमधून जे सोडताय तुम्ही किंवा आळवणी करताय तर हे थांबवा पावसामध्ये, कारण काय उपयोग होणार नाही. जरी आळवणी केले तरी ते लिचिंग होऊन जाणार किंवा काय बाहेर ते निघून जात असतात. आता जास्त दिवस पाऊस नाही, 4 दिवस पाऊस आहे आणि पाऊस बंद झाल्यानंतर मग ते त्या ठिकाणी आपण त्याला तुम्हाला ट्रीटमेंट सांगतो किंवा ते चालू करा. मग बुरशीनाशकामध्ये घ्यायचं कुठलं, तर थायोफिनेट मिथेल असेल, कार्बेन्डिझम असेल, मँकोझेप असेल किंवा यांसारखी बुरशीनाशक घ्या. म्हणजे त्याच्यामध्ये एखादं सिस्टमॅटिक आणि कॉन्टॅक्ट येऊ द्या, मिक्स दोन्हीचं घ्या कॉम्बिनेशन. म्हणजे त्याला आपण स्पर्शजन्य आणि आंतरप्रवाही म्हणतो. म्हणजे ह्यानी काय होऊन जाईल तर समजा झाडामध्ये कुठं समजा खाली जरी सोडलं तरी झाडाच्या मुळापर्यंत, मुळाला जरी सोडलं तरी शेंड्यापर्यंत जाईल सिस्टमॅटिकमधून, आणि जे कॉन्टॅक्ट आहे तर ते त्या ठिकाणची सगळी बुरशी त्या ठिकाणी घालवेल. दुसरी गोष्ट म्हणजे ह्युमिक ॲसिड घ्या, त्याच्यामध्ये 19-19 घ्या, 19-19 असेल किंवा 13-40-13 हे स्टार्टिंग हार्मोन्स आहेत. त्यांनी झाड आपलं ग्रीप धरेल, जे थांबलं होतं पावसाच्या ह्यानी किंवा जे स्ट्रेसमध्ये गेलं होतं तर ते बाहेर निघेल. त्यासाठी सीवीड आहे तुम्हाला तर ते घ्या तुम्ही. त्याच्यानंतर कुठं जिथं हुमणी वावी वाटते तर तिथं कीटकनाशक घ्या आणि ते त्या ठिकाणी आळवणी करून घ्या. त्याच्यानंतर न करावं काहीतरी, एक जणाचा प्रश्न होता की बाबा झाड लावलंय तर पहिली छाटणी कधी घ्यावी. तर आता पहिली छाटणी असं महिन्याने घ्या किंवा 2 महिन्याने घ्या किंवा 15 दिवसांनी घ्या असं सांगण्यासारखं नाही. तर झाडाची वाढ किती झाली तुमची किंवा त्याची कॅनॉपी कशी आहे तर त्याच्यावरती अवलंबून असते. एक लक्षात घ्या की गुडघ्याच्या वरपर्यंत म्हणजे समजा 2-2.25 फुटाचं जेव्हा झाड होतं आपलं तर तेव्हा आपण त्या ठिकाणी पहिली त्याला खुडणी म्हणू किंवा शेंडा खुडणं आपण म्हणू शकतोय. हे शेंडा खुडणी कधी घ्यायची तर ज्याचं झाड पूर्ण फक्त सरळ वाढत निघालंय वरती तर त्यांनी घ्यायची आहे, किंवा त्याचा एकच फुटवा वरती निघालाय तर त्यांनी त्या ठिकाणी जर घेतली तर त्याचा त्याला फायदा होऊ शकतोय. पण समजा झाड आत्ताच पसरत चाललंय तर मग काय त्यांनी घ्यायची गरज नाही, कारण जेव्हा शेंडा आपण मारतो तेव्हा झाड त्या ठिकाणी फांद्या फुटाय चालू करतो आणि आपल्याला फक्त काय झाड उंच न्यायचं नाही तर आपल्याला डेरेदार झाड बनवायचं आहे आणि डेरेदार झाड गोल झाड बनवायचं आहे. आणि जेवढं तुम्ही झाड खाली दाबाल तर तेवढं त्या ठिकाणी खोडाची विकास होईल आणि खोड स्ट्रॉंग त्या ठिकाणी होत असतं. आपल्याला एक लक्षात घ्या की डाळिंबामध्ये खोड हे खूप महत्त्वाचं असतं आणि खोडावरती काम करणं हे गरजेचं आहे, कारण खोड जर त्या ठिकाणी जर स्ट्रॉंग नाही झालं तर त्या ठिकाणी आपण नंतर ना मग वाऱ्यामध्ये झाडं पडणे किंवा असे बरंचसं त्या ठिकाणी असतं तर ते त्या ठिकाणी तुम्हाला दिसून येत असते. आता इथं तुम्ही बघू शकताय की हे जे खोड आहे तर ते खोड बघितलं तर किती स्ट्रॉंग म्हणजे त्या ठिकाणी खाकापणा आलेला आहे त्याला किंवा स्ट्रॉंगनेस आलेला आहे. तर ही करणं गरजेचं आहे. उगाच झाडाची फक्त उंची वाढवून किंवा झाड वाढवून काही उपयोगाचं नसते, कारण नंतरच्या वाऱ्यामध्ये झाड टिकणं गरजेचं आहे किंवा जेव्हा तुम्ही झाड धरताय तर त्याला जे पोषण मिळणं गरजेचं असतं किंवा जेवढी त्याला कॅनॉपीवर झाडाला पुरवणं म्हणजे जे काय आपण देणार आहे किंवा जे झाडाला मिळणार आहे ते सगळं खोडातून मिळत असतं. त्याच्यामुळं खोडावरती काम करणं गरजेचं आहे. त्याच्यामुळं छाटणी असं महिन्या किंवा 2 महिन्याच्या अंतराने घ्या असं मी सांगणार नाही, तर झाडाची वाढ बघून त्या ठिकाणी लक्षात येऊन जाते. तर सांगण्याचं तात्पर्य एवढंच होतं की आता पाऊस चालू आहे आणि पाऊस चालू असताना ज्यांची लहान रोपं आहे तर त्यांनी फक्त पाणी काढून द्या शेतामधून आणि पाऊस बंद झाल्यानंतर नाळवण्या चालू करा. स्पॉट ड्रिंचिंग आपण त्याला म्हणतो, पंपाच्या साह्यानं छोटी रोपं आहे तर त्यांना द्या महिनाभर. काय लगेच पहिल्या महिन्यामध्ये तुम्ही काय लगेच ड्रीप चालवू नका, म्हणजे पाणी देण्यासाठी चालवा पण लिक्विड सोडण्यासाठी किंवा बुरशीनाशक सोडण्यासाठी, कीटकनाशक सोडण्यासाठी त्याला काय ड्रीपचा उपयोग होणार नाही, कारण त्याची मुळं इतकी सशक्त झाली नाहीत किंवा इतकं घेण्यासारखी झाली नाही. त्याच्यामुळे स्पॉट ड्रिंचिंग करा, त्याच्या खोडामध्ये वता आणि बरोबर त्याला त्या ठिकाणी होऊन जाईल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच तुम्ही जर आपला चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.